या ठिकाणी मिलिंद शिंदे सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतोय. थोडासा यायला विलंब झालेला आहे. जाऊया सामन्याकडे. मध्यंतराला जेव्हा खेळ थांबतोय तेव्हा गुणफलक असा आहे, OMK Shewarwadi पाच गुण आणि तीन गुण आहेत
टीम कुठली?
करंबेळे शेवरवाडी. म्हणजे एका बाजूला शेवरवाडी आणि दुसऱ्या बाजूला संगमेश्वर. एका बाजूला संगमेश्वर. ओएमके करंबेळे वर्सेस माऊली स्पोर्ट्स. करंबेळे आणि मापे. आत्ता मात्र या ठिकाणी रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न केला जातो. एक जबरदस्त असा सामना बघायला मिळतो रसिक प्रेक्षकांना. उत्कंठा वाढत, या सामन्याची उत्कंठा वाढत चाललेलीच आहे आणि तिकडे नमनाची सुद्धा उत्कंठा वाढत चाललेली आहे. थोडा जोरात नमनाचा कार्यक्रम सुद्धा आपल्याला बघायला मिळणार आहे. पुन्हा एकदा या ठिकाणी शेवटच्या क्षणी मला वाटतं या ठिकाणी एखादा गोल निश्चितपणे प्राप्त झाला असता, मात्र दोन तीन पॉईंट घेण्याच्या नादात चढाईपट्टू मैदानाच्या बाहेर जातोय. पुन्हा एकदा या ठिकाणी टॅकल करण्याचा अयशस्वी प्रयत्न होतोय. एक गुण. सामना अतिशय रंगतदार होत असतो. प्रेक्षकांची उत्कंठा वाढत चाललेली आहे. काल म्हटल्याप्रमाणे बाहेर कोणी परशा चॅटिंग करत असेल तर त्यांनी मैदानात यायचंय. एक जबरदस्त सामना बघायला मिळणार आहे. पुन्हा एकदा पाच नंबर जर्सी परिधान केलेला शिवरवाडी संघाचा हा खेळाडू, सरपाता बांधाचा असा खेळाडू आहे. शेवटच्या क्षणी जो खेळाडू चुका करणार आहे, जो संघ स्पर्धेत तो या स्पर्धेतून बाहेर जाणार आहे. अर्थात फ्लॅशलाईट बंद करायचा आहे, कृपया फ्लॅशलाईट बंद करा. आपला जर फ्लॅशलाईट बंद बाजूच्याच होणार. पुन्हा एकदा एक गुण प्राप्त होतो. आता मात्र थोडासा बॅकफुटवर होतो शेवरवाडी संघ. आक्रमण होतो. नऊ नंबर जर्सी प्रदान केलेला हा सरपाता बांधाचा चढाई पडतो. निदान रेषा पार करतो. जर का अंतिम सामन्यात मजल मारायची असेल शेवरवाडी संघाला तर उर्वरितचे पाच खेळाडू मैदानाच्या बाहेर आहेत, त्यांना मैदानात आणायचं आहे. पुन्हा एकदा टॅकल करण्याचा अयशस्वी प्रयत्न. नक्कीच दोन्ही गुण टू प्लस टू होते. आता मात्र डुअर डायरेक्ट आहे, थर्ड रेड आहे.
नांदगाव संघाने कृपया तयार राहायचं आहे. हा सामना थांबण्याकडे ताबडतोब सामना थांबायचा आहे, हा खेळला जाईल.
नक्कीच पुन्हा एकदा आक्रमण होतं.
त्याचबरोबर संघाकडून तो संघ या ठिकाणी मैदानामध्ये थांबणार आहे.
सात नंबर जर्सी परिधान केलेला
नांदगाव संघाने तयारीत राहायचं आहे.
आक्रमण होतोय. पुन्हा एकदा स्कॉर्पिओ किक मारण्याचा प्रयत्न आणि आता मात्र या ठिकाणी एक गोल निश्चितपणे राईट कॉर्नरला टिपला जातो. मला वाटतं म्हापे संघाने या ठिकाणी मैदानात थांबणं गरजेचं आहे आणि आता शेवटवाडी संघानं आपला जलवा दाखवणं गरजेचं आहे, कारण उत्तरार्धाचा खेळ चालू आहे आणि निर्णायक सत्र चालू आहे. त्यामुळे अर्थातच शेवटवाडी संघानं एक दमदार खेळाचं प्रदर्शन करणं गरजेचं आहे. थोडासा बॅकफुटला या ठिकाणी जबरदस्त टॅकल. शेवटचे चार मिनिटं, गुणफलक अकरा सात, मला वाटतं सात असणार आहे. अकरा सात नक्कीच अकरा सात असं गुणफलक शेवटची चार मिनिटं असताना पुन्हा एकदा सात नंबर जर्सी परिधान केलेला हा चढाईपटू,
संघ आपल्याला पहिला पुकार, आपण तयारीत राहायचं आहे, वेळेवर तयारी
सात नंबर जर्सी परिधान केलेला हा चढाईपटू दोन एक दोनचं क्षेत्ररक्षण आहे आणि आता मात्र बोनस ऑफ असणार आहे. या चढाईपट्टूंना आपला जलवा दाखवणं गरजेचं आहे. निश्चितपणे सेमीफायनलचा सामना आहे. या सामन्यात जो संघ विजेता होणार आहे अंतिम सामन्यात प्रवेश करता होणार आहे. अंतिम सामना सुकाई नांदवा संघासमोर लढत देणार आहे. नांदवा संघानं तयार व्हायचंय. जाऊया पुन्हा एकदा सामन्याकडे. दोन दोन एक दोनचा फुलांत संघ, साथी खेळाडू मैदानात आहेत. आता जलवा दाखवणं गरजेचं आहे OMK शेवरवाडी संघानं, कारण वेळ कमी होत चाललेली आहे आणि गुण सुद्धा या ठिकाणी बॅकफुटवर बघायला मिळतोय. तो शेवरवाडी संघ मैदान रेषा पार करतोय, मध्यरेषेचा स्थिरावतोय, अंदाज घेतोय. शेवटची तीन मिनिटांची वेळा ठिकाणी निर्देश होतोय. शेवटची तीन मिनिटं असताना पुन्हा एकदा आक्रमण होतोय. अतिशय रंगतदार अवस्थेत सामना निश्चितपणे बघायला मिळणार आहे. एका बाजूला माऊली स्पोर्ट्स, दुसऱ्या बाजूला OMK शेवरवाडी असा होणारा सामना. दोन एक दोनचं क्षेत्ररक्षण आहे, दोनच ऑफ आहे. प्रो कबड्डीचा तो नियम आहे, पाच किंवा पाच पेक्षा कमी डिफेंडर जर का मैदानात असतील तर दोनच गुण मिळत नसतो. पुन्हा एकदा आक्रमण होतो. चार नंबर जर्सी परिधान केलेला हा खेळाडू एक भारदस्त शरीरयष्टीचा चढाईपटू आहे. बघूया, टाइमपास सत्र अवलंबलं जातं, रणनीतीचा अवलंब केला जातो. चढाईपट्टूला जाणीव असणार आहे की आपल्याकडे गुणांची आघाडी आहे, त्यामुळे आघाडीत बिघाडी होणार नाही याची दक्षता घेणं गरजेचं आहे. माऊली स्पोर्ट्स संघाला मैदान रेषा पार करतोय. सुकाई नांदवा संघानं तयार व्हायचं आहे. हा सामना संपतात लगेचच अंतिम सामना खेळायचा शिल्लक राहिलेला आहे, त्यामुळे आपण कृपया तयार व्हायचं आहे. प्रेक्षकांना सुद्धा उत्कंठा वाढत चाललेली आहे. पुन्हा एकदा डोअर डायरेक्ट, शेवटची दोन मिनिटं, शेवटची दोन मिनिटं आणि डोअर डायरेक्ट आहे मला वाटतं. नक्कीच पुन्हा एकदा बघूया. दोन एक दोन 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 एक दोन चं क्षेत्ररक्षण असताना OMK शेवरवाडी संघाचा हा महत्वाचा चढाई आहे. या ठिकाणी ही महत्वाची चढाई असणारा रनिंग टच करण्याचा प्रयत्न केला जातोय आणि राईट कॉर्नरला तुटला जातोय. अतिशय जबरदस्त सामना. दोन डायरेक्ट आहे, थर्ड रेड आहे. पुन्हा एकदा भोंगा वाजलेला आहे. शेवरवाडी संघासाठी ही महत्वाची चढाई असणार आहे. आता मात्र या ठिकाणी पुन्हा एकदा जबरदस्त टॅकल केली जाते आहे. अतिशय रंगत वाढत चाललेली आहे, प्रेक्षकांची उत्कंठा वाढत चाललेली आहे, उत्कंठा गगनाला मिळालेली आहे. पुन्हा एकदा सात नंबर जर्सी परिधान केलेला हा आधारस्तंभ, हा महत्वाचा सामना. या सामन्याचा संघ विजेता होणार आहे, अंतिम सामन्यात प्रवेश करता होणार आहे. बघूया, सकाळी नांदेड संघासमोर लढत देणार आहे. पुन्हा एकदा स्कॉर्पिओ किक मारण्याचा प्रयत्न, यशस्वी प्रयत्न.
एक गुण. आता सामना अतिशय जब- शेवटचा एक minute, last one minute remaining, एक मिनिटाचा खेळ शिल्लक आहे. अशा वेळेस अत्यंत महत्वाची चढाई असणार आहे दोन्ही संघांसाठी. बघूया पुन्हा एकदा एक जबरदस्त खेळ करायला बघायला मिळतोय तो या दोन्ही संघादरम्यान. निदान रेषा पार करतोय आणि आपल्या प्रांगणात परततोय. बघूया किती गुण पाहिजेत कुठल्या संघाला. टाइमआउट घेतला जातोय. अतिशय जबरदस्त सामना या संघाचे.